नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर तालुक्यामध्ये आहोत आणि मंगरूळपीर तालुक्यातील जे तहसील कार्यालय आहे या ठिकाणी मंगरूळपीर तालुक्यातील जे गिंभा गाव आहे तर या गावामध्ये सहाव्या महिन्यामध्ये चौदा तारखेला ढगफुटी सदृश्य पाऊस झाला होता आणि त्या पावसामध्ये ग्रामीण भागातले जे नागरिक आहेत किंवा जे गरीब ला नागरिक आहेत त्यांचे नुकसान झाले होते, परंतु त्यांना अद्यापही शासनाकडून कुठल्याही प्रकारचं त्यांना मदत मिळाली नाही आहे. तर आपण त्यांच्याकडून ते जाणून घेऊ का बाबा नेमकं त्यांना कोणाला मदत भेटली किंवा कोणाला भेटली नाही. ठीक आहे, तुमचं नाव सांगा आधी, तुमचं नाव सांगा.
ज्याला भेटली नाही त्याला बी आहे, ज्याचं नुकसान नाही. अनिता सुरेश पवार, गिंबा.
कुठलं गाव आहे तुमचं?
गि हो, गिंबा गावात लय नुकसान झालं आमचं.
गिंबा. बरं बरं, तुमचं काय काय नुकसान झालं?
बियाणं झालं सतरा सतरा बॅगा बियाणं होतं, सतरा खताचे पोते होते आणि घरात लय नुकसान झालं.
आज रोजी बी तिथं पडून आहे ते.
आजही पडून आहे आमचे पोते, पाहू शकता तुम्ही.
बरं, यांचं म्हणणं असं आहे का जे खताचे पोते आहेत, सतरा पोते खताचे, त्यांचं नुकसान झालेलं आहे. आणखी काय नुकसान झालेलं आहे?
नुकसान घरात हे होतं, चक्की होती लहानशी, त्या दिवाण पलंग, सोफा, टी व्ही, ते सगळं धिंगाणा झालं. आमचं खायचं गहू पण झालं धिंगाणा, काहीच नाही.
घरातल्या घरातल्या ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहेत किंवा जे तुमचं नाव सांगा.
माझं नाव किशोर सुरेश पवार. हे एवढं निवेदन देऊन बी हे खोटे नाव त्याच्यामध्ये यादीमध्ये समज हे केले, समाविष्ट केले आणि जे खरे आहेत त्यांचे नावं नाही घेतले आणि जे आमचं नाव घेतलेलं आहे परंतु नाही का आमचं एवढं नुकसान होऊन बी आमच्या जवळ घराजवळचं जे नाला आहे त्याचं थोडं बी खोलीकरण किंवा काही बांधकाम काही झालेलं नाही आजपर्यंत. ते जसे तसंच पडून आहे आज बी. आज रोजी आमचं जे खत बियाणं याचं नुकसान झालं ते सर्व तिथं पडून आहेत, त्याचं कोणीही काही भरपाई करून दिली नाही. आज तीन महिने झाले आमच्यावर कर्ज झाला. माझा बाप शेतकरी आत्महत्या करून हे केलेलं होतं, तर मला काही जर नाही भे मदत भेटली शासनाकडून तर आम्ही बी काहीतरी करू.
गिंबावासियांचं म्हणणं असं आहे की बाबा खरोखर ज्यांचं नुकसान झालं त्यांना कुठल्याही प्रकारे शासनाकडून मदत मिळाली नाही आहे, परंतु ज्यांचं काहीच नुकसान नाही झालं अशांना ते मदत दिलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं नाव सांगा.
शशिकला प्रकाश मस्के.
तुमचं काय नुकसान झालं?
आमच्या घरात पाणी घुसलं, झोपायलाच जागा नाही, खाय प्यायलाच जागा नाही, सरा धिंगाणा झाला आमच्या घरात.
बरोबर आठ जणांचं नुकसान आहे.
नालीच्या गटा काठावर घर आहे आमचं वालं, बरं तेवढंच आहे आमचं वालं. खा प्यायचं सर्व धिंगाणा झाला आणि झोपायला बी जागा नव्हता.
ज्या तुमचं काय नाव आहे सांगा.
माझं नाव रमेश तुकाराम शिंदे. मी वारंवार नाही तहसील कार्यालय, कलेक्टर ऑफिस निवेदन दिले. आतापर्यंत कोणतं कर्मचारी म्हणजे वावराचं पण चौकशी करायला नाही आले, काहीच नाही. विहीर पूर्ण प- तीस फूट गायलेले आहे, मोटरसुद्धा गायलेले आहे, पूर्ण वावर खरडून गेलेले आहेत.
अच्छा, तुमचं शेतीचं नुकसान झालेलं आहे.
हो, शेतीचं पण घराचं पण दोन्ही पण नुकसान झालेलं आहे.
बरं, दोन्ही पण, घराचं पण झालेलं आहे का?
दोन्ही नुकसान, घराचं पण नुकसान झालेलं आहे.
बरं, तुम्ही कलेक्टर मॅडमला निवेदन वगैरे सादर केले?
सगळ्याला निवेदन दिलेलं आहे. सगळे कलेक्टर एकोणीस तारखेला collector, S D O, B D O आणि सी ओ साहेब, जिल्हा परिषद अधिकारी, एस पी साहेब, पोलीस स्टेशन सगळ्याला निवेदन दिलेलं आहे मी. आतापर्यंत कोणते अधिकारी माझ्या घरापर्यंत आले नाही, कोणती चौकशी झाली नाही आणि एक त्या पत्ता निवेदन आतापर्यंत माझ्यापर्यंत पोचलं पण नाही. म्हणून मी एक तारीखला डायरेक्ट आत्मदान इशारा दिलेला आहे. एक तारीख मी आत्मदान इशारा करणार आहे डायरेक्ट कलेक्टर ऑफिसवर.
गिंबावासियांना त्यांचं जे झालेलं नुकसान आहे तर ते नुकसान तात्काळ प्रशासनाने, जिल्हा प्रशासनाने अ, भरून द्यावं असं अ, गिंबावासियांचं म्हणणं आहे. जर का जिल्हा प्रशासनाने याची दखल घेतली नाही किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचं जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई करून दिली नाही तर त्यांनी असा प्रशासनाला इशारा दिलेला आहे की ते एक तारखेला आत्मदहन करतील. तर याची कुठेतरी अ, कलेक्टर ज्या कलेक्टर मॅडम आहेत त्यांनी दखल घ्यावी. जनता न्यूज, मंगरूळपीर, जिल्हा वाशिम.